तर नमस्ते तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे बघा, मी तुमच्यासाठी खमंग अशा खुशखुशीत चकल्या घेऊन आलेली आहे आणि ह्या चकल्या ज्या आहेत बिना भाजणीच्या बनवलेल्या आहेत आणि एकदम नवीन पद्धतीच्या चकल्या आहेत. ह्या चकल्या मी बनवलेल्या आहेत मुरमुरे आणि फुटाण्यापासून. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आणि पुन्हा एक सांगायचं असं आहे की चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. चला तर मग लगेचच रेसिपी बनवण्यास स्टार्ट करूया आणि बनवूया मुरमुरे आणि फुटाण्याच्या खमंग आणि खुसखुशीत अशा चकल्या.
तर हे बघा, मी इथे घेतलेले आहे दोन कटोरी मुरमुरे आणि एक कटोरी फुटाणे. तर फुटाणे आपल्याला मिक्सरमध्ये छान असे बारीक करून घ्यायचे आहे, याचं पावडर तयार करायचं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मुरमुऱ्याचं मी पावडर तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आता आपण नंतर बारीक करूया मुरमुरे. तर एक कटोरी फुटाण्याकरिता मी दोन कटोरी मुरमुरे घेतलेले आहेत. जर तुम्हाला जास्त प्रमाणात चकली हवी असेल तर तुम्ही त्या प्रमाणामध्ये हे प्रमाण वाढवायचं. तर मुरमुऱ्याचं सुद्धा अशा प्रकारे मी पावडर तयार करून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. अगदी झटपट तयार होते ही चकली आणि खायला सुद्धा खूपच रुचकर वाटते, कमी साहित्यामध्ये तयार होणारी. तर बाकीचे मुरमुरे सुद्धा अशाच प्रकारे बारीक करून घ्यायचे आहेत. तर मुलांच्या शाळेला आता लागलेल्या आहेत सुट्ट्या, तर मुलांना मधल्या वेळेत काहीतरी चटपटीत खायचं असतं आणि अशा वेळेस आपण मुलांना बाहेरचे चिप्स कुरकुरे देण्यापेक्षा अशा घरच्या घरी छान असे चकल्या तयार करून देऊ शकतो. तर यामध्ये मी एक कटोरी टाकलेलं आहे तांदळाचं पीठ आणि चार छोटे चम्मच तीळ, पांढरे तीळ, एक छोटा चम्मच जिरा आणि एक छोटा चम्मच ओवा. तर अनहेल्दी फूड मुलांना देण्यापेक्षा आपण मुलांना अशा प्रकारे छान असं हेल्दी चकल्या करून देऊ शकतो. तर मुलांच्या शाळेला आता एक ते दीड महिना सुट्ट्या असणार, तर ह्या चकल्या एक ते दीड महिने अजिबात खराब होत नाही. तर यामध्ये मी टाकलेलं आहे चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, अर्धा छोटा चम्मच तिखट आणि अर्धा छोटा चम्मच धने पावडर टाकलेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चार छोटे चम्मच गरम केलेलं तेल. तेल छान असं गरम करून घ्यायचं. तेल टाकल्यानंतर सर्व साहित्य छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं. यामध्ये अगोदरच पाणी टाकायचं नाही आहे. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा फ्रेंड्स. आणि माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की ॲटलीस्ट हाफ तरी तुम्ही व्हिडिओ बघत जा आणि त्यानंतरच कमेंट्स करत जा. फक्त कमेंट्स करत जाऊ नका आणि रेसिपी आवडल्यास लाईक करत जा. आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत ही रेसिपी शेअर करा. तर एकदा बनवा ह्या चकल्या आणि एक ते दीड महिना मुलांच्या शाळा सुरू होतपर्यंत अजिबात खराब होणार नाही. ह्या चकल्या छान हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या. तर आता छान मिक्स करून घेतलं सर्व साहित्य. आता यामध्ये टाकायचं थोडं थोडं पाणी आणि हे पीठ छान असं घट्ट मळून घ्यायचं, एकदम सैलसर भिजवायचं नाही आहे.
तर अगदी घरी असलेल्या साहित्यापासून आणि मी माझ्या रेसिपीजमध्ये सर्व हेल्दी इन्ग्रेडियंट्स वापरण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून आपल्या आहारामध्ये हेल्दी फूड गेले पाहिजेत. त्यामुळे मी सर्व इन्ग्रेडियंट्स जे आहेत हेल्दी वापरण्याचा प्रयत्न करते. आणि मी माझ्या रेसिपीजमध्ये मैदा अजिबात वापरत नाही, मैदा डालडा अजिबात वापरत नाही. तर तुम्हीसुद्धा अशा अनहेल्दी इन्ग्रेडियंट्स अवॉइड करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून चटपटीत तर खायला मिळेलच, सोबतच आपले आरोग्यसुद्धा जपले जाईल. तर अशा प्रकारे छान असं पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि आता चकली मोल्डला मी अशा प्रकारे तेल लावत आहे. तुमच्याकडे जे घरी अवेलेबल असेल चकली मोल्ड त्याला तुम्ही वापर करा त्याचा. आतून थोडं तेल लावून घ्यायचं आणि हे छान असं पीठ यामध्ये टाकायचं भिजवलेलं. आणि कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आणि या चकल्या मी पुन्हा एकदा सांगते की अजिबात तेलकट होत नाही. तू या तुम्ही या प्रमाणामध्येच साहित्य घ्या, अजिबात तेलकट होत नाही. तर आता आपण चकल्या तयार करून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि इतक्या क्रिस्पी होतात ह्या चकल्या, तुम्ही करून बघा, तुम्हाला करून बघितल्यानंतरच याचा अनुभव येईल. तर हे बघा अशा प्रकारे छान अशी चकली तयार करून घ्यायची आहे. आणि भाजणीच्या पिठाची सुद्धा गरज नाही आहे, अगदी झटपट तयार होते पंधरा ते वीस मिनिटांमध्ये, जास्तीत जास्त अर्धा तासामध्ये ह्या चकल्या तयार होतात. तर सर्व चकल्या मी अशा प्रकारे तयार करून घेत आहे. कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आणि पुन्हा एक सांगते की चकल्या तळताना नेहमी आपल्याला मंद आचेवरच चकल्या तळायच्या आहेत. चकल्या तळायला वेळ लागेल, परंतु ह्या चकल्या जर अशा प्रकारे आपण तळल्या तर अजिबात नरम पडत नाही. एक ते दीड महिना संपेपर्यंत छान क्रिस्पी राहतात. जर तुम्ही हाय फ्लेमवर लवकर होण्यासाठी जर हाय फ्लेमवर चकल्या तळल्या तर त्या लवकर नरम पडतात. त्यामुळे अशा प्र पद्धतीनेच चकल्या तळायच्या नेहमी. आणि चकल्या तळताना कढईमध्ये तेल इतकं घ्यायचं की आपली चकली पूर्णपणे त्यामध्ये बुडली पाहिजे, जेणेकरून चकली जी आहे छान अशी चारी बाजूने दोन्ही साईडनी छान अशी तळल्या जाते. तर आता मंद आचेवर छान असं आपण चकली तळून घेऊया. तर हे बघा तुम्ही बघू शकता चकल्या तळून झालेल्या आहेत. आता काढून घ्यायच्या आहेत आणि बाकीच्या चकल्यासुद्धा आपण अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. तर एकदम नवीन पद्धतीची ही चकली आहे. मी माझ्या चॅनलवर फुटाण्याची रेसिपी टाकलेली आहे, फुटाण्याची चकली ही रेसिपी टाकलेली आहे. तर आता मी फुटाण्यासोबत मुरमुरेसुद्धा मिक्स केले. साधारणतः आपण मुरमुऱ्याचा चिवडा बनवतो, मुरमुरे आणि फुटाण्याचा, तर मी चकली बनवलेली आहे एकदम नवीन पद्धतीची, खायला खूपच रुचकर वाटते ही, रुचकर एकदम. तर हे बघा किती क्रिस्पी झालेली आहे, मी तुम्हाला तोडून दाखवत आहे तुमच्या समोरच.
तर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा फ्रेंड्स, आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत हसत राहा, स्वस्थ.